परत एकदा विदर्भ किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे पनीरची भाजी, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे पनीर घेतलं आहे मी साधारणतः अर्धा पाव, छान धुवून घेतलं आणि बारीक असे कट करून घेतले आणि हे पनीर घरीच केलेलं आहे. तर त्यानंतर इथे कढईमध्ये थोडं तेल घेतलं, त्यामध्ये पाच ते सहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, त्यानंतर याच्यामध्ये कांदा एक मोठा आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे सर्व आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने हा मसाला तयार होतो, जास्त काही याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स लागत नाही आणि टेस्ट पण छान येते. आता आपल्याला हे तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी थोडं मीठ घातलेलं आहे, मिठामुळे काय होईल, लवकर मसाला तयार होईल. त्यानंतर याच्यामध्ये मी एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक मोठा टोमॅटो ॲड करायचा आहे. आणि आपल्याला हे पाच ते दहा मिनटं व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यावर थोडं झाकण ठेवलेलं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर आपला मऊ पडेल. आता आपला मसाला तयार झालेला आहे. मसाला थंड झाला की आपण याची पेस्ट करू. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आणि बाहेरचं पनीर आणण्यापेक्षा जर आपण घरीच केलं तर ते छान होतं. बाहेर कसं जरी तुम्ही बाहेरून आणलं तर ते स्टोअर केलेलं असतं आणि घरी कसं ताजं पनीर होतं आपलं, त्यामुळे सहसा घरच्या घरीच करा. त्यानंतर इथे तेल घेतलं, तेलामध्ये पनीर थोडं परत परत करून घेणार आहे. जास्त ब्राऊन होऊ द्यायचं नाही. जास्त ब्राऊन होऊ दिलं की ते खायला असं वातट लागतं, त्यामुळे थोडं परत परतच करायचं करायचं आहे. आणि हो, पनीर तळल्यानंतर ते पाण्यामध्ये टाकायचं नाही, थंड किंवा गरम कुठल्याही पाण्यामध्ये ते टाकायचं नाही, डायरेक्ट आपण फोडणीमध्येच ॲड करू. आता आपलं पनीर छान तळलं गेलेलं आहे, जास्त ब्राऊन झालेलं नाही, अशाच पद्धतीचं तळून घ्यायचं. त्यानंतर आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर मसाला पण आपला तयार आहे आणि चला आता फोडणी देऊया. तर यामध्ये मी खडे मसाले घेतलेले आहे. खडे मसाल्यामध्ये तेजपान, कलमी, दगडफूल हे सर्व आपण तेलामध्ये परतून घेऊ. त्यामध्ये थोडं जिरं, थोडी मोहरी, आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये हा मसाला ॲड करायचा आहे जो की आपण मिक्सरमध्ये बारीक केलेला आहे. आणि आता तेलामध्ये छान आपल्याला हे पाच ते दहा मिनटं परतून घ्यायचं आहे, तेल सुटेपर्यंत, आणि छान कलर येईल आणि आपला मसाला पण व्यवस्थित परतून होईल. आता आपला मसाला थोडा होत आलेला आहे. यामध्ये आता मी मसाले ॲड करणार आहे. यामध्ये हळद, धने पावडर, लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला. तुम्हाला वाटलं तर लाल काश्मीरी मिर्च पावडर वापरू शकता. त्यानंतर यामध्ये मी एक चम्मच कसुरी मेथी घातलेली आहे आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये जे मसाला आहे त्यामध्ये थोडं पाणी घालून आपण हे मसाल्यामध्ये ॲड करू आणि एकदम मीडियम सॉरी कमी फ्लेमवर आपल्याला ते तेलामध्ये होऊ द्यायचं आहे, कारण याच्यामध्ये जे आपण मसाले घातलेले आहे ते व्यवस्थित तेलामध्ये परतून झाले व्हायला हवे. त्यानंतर यामध्ये मी थोडा गरम मसाला घातलेला आहे आणि आता झाकण ठेवून देऊ एक ते दोन मिनटं. तर बघू शकता आपला मसाला किती छान झालेला आहे, कलर पण छान आलेला आहे. आता आपण यामध्ये पनीर ॲड करून घेऊ. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आता याची ग्रेव्ही थोडी घट्टच ठेवणार आहे, कारण चपाती भातासोबत थोडी घट्टच ग्रेव्ही छान वाटते, जास्त पाणी नको यामध्ये. तर अशा पद्धतीने बघू शकता आपली पनीरची भाजी होत आहे. आणि यामध्ये आता लास्टमध्ये आपण मीठ ॲड करू आणि आता आपल्याला अगदी पाच मिनटं भाजी होऊ द्यायची आहे. झाकण झाकून ठेवूया आणि पाच मिनटामध्ये आपली भाजी बघू शकता छान तयार आहे पनीरची भाजी. ग्रेव्ही पण छान आलेली आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालूया. तर अशा पद्धतीने ही पनीरची भाजी तुम्ही चपातीसोबत, पुरीसोबत किंवा भातासोबत छान होते आणि अगदी घरच्या घरी पनीर तयार करा, छान होते. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघू शकता किती छान कलर आलेला आहे भाजीला आणि ग्रेव्ही पण छान आलेली आहे. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.